नमस्कार सगळ्यांना. तर मी आज श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा घेत आहे. तर माझा व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर चरित्र मी वाचत आहे, तर लक्ष देऊन तुम्ही ऐका.
तर नमस्कार सगळ्यांना, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर मी आज दुसरा अध्याय घेऊन आलेली आहे. तर हा बघताच मला दुसरा अध्यायाच्या जरा ओव्या खूप जास्त दिसत आहेत. तर बघू आज एकाच व्हिडिओमध्ये कंप्लीट झाला तर घेते, कारण मी खूप मोठा व्हिडिओ नाही बनवणार आहे. तर मी अध्याय दुसरा दोन भागमध्ये झाला तर करू, नाहीतर एकाच जर झाला तर ठीक आहे. तर ओम गणेशाय नमः, श्री गणेशाय नमः, ओम राम दत्तात्रेय नमः. कुरवपुरी राहती श्री दत्त, श्रीपाद श्री वल्लभ समर्थ. अनेक लीला दावित लोकोद्धार कारणे. ऐसे काही वर्ष जात, मग म्हणती भक्ताप्रत, आम्ही आता होऊ गुप्त येथून या अवधारा. होऊ येथून गुप्त, जाऊनी राहू कर्दळी वनात. काही काळ जप करीत राहू आम्ही तेथवरी. नंतर पुन्हा परत अवतार घेऊ महाराष्ट्रात. नरसिंह सरस्वती नामे प्रख्यात होऊ आम्ही अवधारा. ऐसे सांगूनी भक्ताप्रत कृष्णा नदीत होती गुप्त. श्रीशैल पार्वती प्रकट महास्वामी अवधारा. काही काळ राहुनी तेथ कर्दळी वनी प्रवेशत. समाधी लावूनी बैसत काही वर्ष तेथवरी. समाधी ते विसुजनी अवतार घेती श्रीपाद मुनी. कारंजा ग्राम म्हणून महाराष्ट्रात अवधारा. तेथे अवतार घेत उपजता ओम म्हणू लागत. लोक आश्चर्यचकित म्हणती दिव्य बालक हे. न रडे न मागे काही, बालक ओम म्हणत राही. सदा हास्य करीत राही ओम ऐसे म्हणून या. दिवस रात्र ओम म्हणत ओम ध्वनी गृही गंजत. ओम प्रकटला म्हणत लोक विस्मये तेथला. ऐसी जाती वर्ष जात, बालक ओम राहे म्हणत. परी न काही बोलत, चिंतित होती सर्वही. इतरे जन जे बोलत ते सर्व कळे बालकाप्रत. परी प्रत्युत्तरी ओम म्हणत आणिक काही बोलेन. अंती पुसती तयासी, सांग तू केव्हा बोलसी. बालक खूण करोसी त्यासी, सांगतसे ते अवधारा. खूण करुणी दावित मौजीबंधन करा म्हणत. उपनयन होता त्वरित बोलेन आपण म्हणतसे. ऐसे ऐकुनी माता पिता मौजीबंधन तत्वता करो म्हणती निश्चिता. तयारी करो लागले. सुमुहूर्त पोहोनी उपनयन केले पहा मौजीबंधन. बालक वेदमंत्र म्हणून निज मौन ते सोडितसे. सर्वाश्चर्य वाटत बालक पहा वर्षे 7 वेदमंत्र म्हणू लागत अवतार म्हणतो दत्ताचा.
तव नरसिंह सरस्वती म्हणती सर्व लोकांप्रती, आम्ही संन्यासी असू यती गृही न राहू निश्चिते. ऐसे सांगूनी सर्वाप्रत निघाले स्वामी हिमालयात. तेथे तप आचरित लोकोद्धारा कारणे. तेथून या पुन्हा परत तीर्थयात्रा करीत करीत औदुंबर स्थान जेथ तेथे येऊन राहिले. भिलवडी ग्रामासमीपत औदुंबर स्थान प्रख्यात आज जाहले असत दत्तस्थान म्हणून. 4 मास राहती तेथ शक्ती ठेवती अमुप पादुका तेथे स्थापित जोगद्वारा कारणे. ते औदुंबर पादुका स्थान आज प्रख्यात दत्तस्थान मनोकामना होती पूर्ण ऐसे तीर्थस्थान ते. उदर व्यथेने पीडित ब्राह्मणा करीती व्याधिमुक्त मुढा विद्वान करीत ऐसा महिमा जयाचा. माधव विप्रासी ब्रह्मज्ञान देती स्वामी कृपा करुण सायंदेवासी अभयान श्री गुरुकृपे मिळतसे. भक्तासी उपदेश देती देह हा अनित्य म्हणती धर्म करा म्हणून सांगती मोक्ष मार्गाते पावया. सर्व येथे राहणार काही ना येई बरोबर बरोबर सत्कर्म आणि सदाचार हेची जीवाचे सांगाते. सायंदेव दत्तभक्त कडंगची ग्रामी राहत तयावरी कृपा बहुत केली पहा श्रीगुरुने. श्रीगुरु सायंदेवासी म्हणत सदैव तुझ्या वंशात दत्तभक्ती राहे नांदत प्रिय भक्त आमुचा तू. सायंदेव महाभक्त तयासी स्वामी सांगत आम्ही तुमचे गावासमीप भविष्यकाळी वास करू. सायंदेवाचे वंशात महाभक्त जन्मा येत नाम सरस्वती असत तया महाभक्ताचे. दत्तकृपा व्हावी प्राप्त म्हणून जाई अरण्यात तेथे भेटती महासिद्ध शिष्य पहा श्री गुरुचे. सरस्वतीसी म्हणती सिद्ध तू लिही श्री गुरुचरित्र. श्री गुरु कथा त्यासी सांगत महासिद्ध ते अवधारा. श्री गुरूंच्या दिव्य कथा महासिद्धांच्या लिहिली होत्या. घेऊन हाती त्या ग्रंथा चरित्र लेखाना आरंभले. सरस्वती नामे तो भक्त पिता गंगाधर असत सरस्वती गंगाधर नामधारक लिही चरित्र श्री गुरुचे. सायंदेवासी आश्वासित तव ग्रामा समीपत गाणगापुरी राहू म्हणत भविष्यकाळा माझारे. सायंदेवासी आश्वासून श्रीगुरु करीती प्रयाण औदुंबर स्थानी येऊन कृष्णा किनारे राहिले. तया औदुंबर स्थानात 4 मास राहती श्री दत्त. तेथून पुढे निघत लोकोद्धार करावया. तेथून पुढे निघती नरसिंहवाडी स्थानी जाती 12 वर्ष तेथे राहती तप करीती ते देखा. श्री गुरुचरित्र संक्षिप्त दत्तलीला येथे पाहत श्री नरसिंह सरस्वती स्वामी समर्थ औदुंबर राहिली. हा अध्याय दुसरा ओवी 40. श्री गुरुदेव दत्त. ओम श्री स्वामी समर्थ नमया. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.